दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik पेठ धरमपूर मार्गावरील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 848 वर सतत वाढत चाललेल्या ट्रॅफिक जाम, रस्त्यावरील मोठे खड्डे, तीव्र वळणे आणि अपुऱ्या रुंदीकरणाच्या कारणामुळे अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस भयंकर स्वरूप धारण करत आहे. सावळघाट आणि कोटंबी घाटामध्ये अपघातात सर्वाधिक बळी ठरत आहेत ते आपले तरुण विद्यार्थी, कामगार आणि नोकरी शिक्षणाच्या प्रयत्नात असलेली मुले मुली. 2022च्या जानेवारी ते नोव्हेंबर पर्यंत या महामार्गावर झालेत 89 अपघात, 67 जणांचा मृत्यू आणि 34 जण गंभीर जखमी. 2025 मध्ये ही संख्या अधिक चिंताजनक वाढलेली आहे. एका बाजूने पालक मुलांना शिक्षणासाठी, नोकरीसाठी मोठ्या विश्वासाने पाठवतात आणि दुसऱ्या दिवशी त्यांचे मृतदेह घरी परततात. अनेक मातांच्या कुशा रिकाम्या झाल्या आहेत. बापाच्या डोळ्यातील पाणी आटत नाही. हा प्रत्येक अपघात केवळ एक आकडा नाही, तर एका संपूर्ण कुटुंबाची उद्ध्वस्त कहाणी आहे. या अपघातांच्या वाढीची प्रमुख कारणे रस्त्यांवरील खड्डे, देखभालीचा अभाव, घाटभागातील अवजड वाहतूक, ब्लॅक स्पॉट्सवर अयोग्य सुरक्षितता, ट्रॅफिक police व आपत्कालीन यंत्रणेचा अभाव, पर्यायी रस्त्यांची खराब अवस्था आणि तालुक्यात मोठे रुग्णालय नसल्याने उपचारातील विलंब. या गंभीर परिस्थितीवर उपाययोजना करण्यासाठी पेठ आणि दिंडोरी तालुक्यातील सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक संघटना, सरपंच, ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांनी एकत्र येत प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. सामाजिक कार्यकर्ते यशवंत गावंडे यांनी यापूर्वी आमरण उपोषण केले होते, रास्ता रोको आंदोलन देखील केले होते. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या तीव्र ट्रॅफिक कोंडी व अपघातांच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मंत्री नरहरी झिरवाळ यांनी राष्ट्रीय महामार्गाचे तसेच पर्यायी मार्गांचे प्रत्यक्ष पाहणी केली. गोळशी, महाजे, उदीबोंड, कोपुर्ली, पेठमार्ग, नवीन सावळ्या पोवळ्या घाट तसेच मुख्य महामार्गावरील कोंडीच्या परिस्थितीची तपशीलवार माहिती घेतली. संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने दुरुस्ती करण्याचे आदेश देत आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासनही दिले. महाजे उबीदोंड रस्त्याची किरकोळ दुरुस्ती 8 ते 10 दिवसात पूर्ण करून हा रस्ता लहान वाहनांसाठी खुला करण्याचे निर्देश दिले असून काम उद्यापासून सुरू होणार आहे. यावेळी मान्यवरांनी स्पष्ट मागणी केली की महामार्गावरील अवजड वाहतूक येत्या 72 तासात म्हणजे 6 डिसेंबर पर्यंत पूर्णपणे बंद करावी, अन्यथा 7 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता महामार्गावरील सर्व वाहतूक रोखण्याची घोषणा करण्यात आली आहे आणि या रस्ता रोकोची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील असेही ठामपणे नमूद करण्यात आले. या निरीक्षण दौऱ्यात अनेक लोकप्रतिनिधी, सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद सहाळे, दक्ष न्यूज, पेठ.